नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली आहे 42 क्विंटल, जास्तीत दर 8200 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली आहे 350 क्विंटल, जास्तीत दर 6200 रुपये. पुढील बाजार समिती मलकापूर आवक आली आहे 330 क्विंटल, जास्तीत दर 6055 रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली आहे 3 क्विंटल, जास्तीत दर 5200 रुपये जात आहे. गरडा हरभरा. पुढील बाजार समिती मालेगाव आवक आली 7 क्विंटल, जास्तीत दर 5821 रुपये जात आहे. काटे हरभरा. पुढील बाजार समिती तुळजापूर आवक आली 35 क्विंटल, जास्तीत दर 6000 रुपये जात आहे. काटे हरभरा. पुढील बाजार समिती लातूर आवक आली आहे 692 क्विंटल, जास्तीत दर 6346 रुपये जात आहे. लाल तूर.